नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, विनोबा ॲपवर स्पेलिंग बी ही स्पर्धा सुरू झालेली आहे. यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांचे शब्द म्हणतानाचे व्हिडिओ आपल्याला शूट करायचे आहे आणि विनोबा ॲपवर आपल्याला अपलोड करायचे आहे. तर आज आपण आपल्या विद्यार्थ्याचे शब्द म्हणतानाचे व्हिडिओ विनोबा ॲपवर कशाप्रकारे अपलोड करायचे आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये विनोबा ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर वर आपल्याला ॲड टीचर स्टोरी हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला वर्ग सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी आपण ज्या वर्गातील विद्यार्थ्याचे व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करणार आहोत तो वर्ग या ठिकाणी निवडायचा आहे. आता मी या ठिकाणी चौथ्या वर्गातील विद्यार्थ्याचा व्हिडिओ अपलोड करणार आहे, म्हणून या ठिकाणी मी क्लास 4 हे ऑप्शन सिलेक्ट करत आहे. यानंतर खाली आपल्याला स्पोकन इंग्लिश दिसत आहे, यावर आपल्याला टच करायचं आहे आणि स्पेलिंग बी हे ऑप्शन या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. यानंतर खाली आपल्याला अपलोड प्रोजेक्ट हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपण व्हिडिओ या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्या मोबाईलमधील जो व्हिडिओ असेल त्यावर आपल्याला टच करायचा आहे. तर या ठिकाणी व्हिडिओ अपलोड होण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी ग्रीन पट्टी 100% झाल्याशिवाय व्हिडिओ अपलोड होणार नाही. यासाठी आपल्याला थोडी वाट पाहायची आहे. आपल्या नेटची स्पीड जर व्यवस्थित असेल तर व्हिडिओ लवकर अपलोड होईल. नेट जर स्लो असेल तर या ठिकाणी आपल्याला थोडा वेळ लागणार आहे.
आपला व्हिडिओ 86% अपलोड झालेला आहे आणि अशा प्रकारे 100% अपलोड झाल्यानंतर अशा प्रकारची स्क्रीन आपल्याला दिसेल. आता या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला लिहायचं आहे स्पेलिंग बी कॉम्पिटिशन आपण टाकू शकतो, कॉम्पिटिशन यवतमाळ. आणि खाली आपल्याला क्लास हे ऑप्शन दिसत आहे, क्लास 4/5 यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि खाली आपल्याला प्रोजेक्ट बाय स्टुडंट हे ऑप्शन दिसत आहे, यावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांचं नाव लिहायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला माहिती भरायची आहे आणि सेव्ह या ठिकाणी आपल्याला सेव्ह हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपला व्हिडिओ या ठिकाणी विनोबा ॲपवर अपलोड झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो आपला व्हिडिओ या ठिकाणी अपलोड झालेला आहे. तर अशा प्रकारे विनोबा ॲपवर स्पेलिंग बी या स्पर्धेचे व्हिडिओ आपण अपलोड करू शकतो. आणखी काही शंका असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण कमेंट करावी, त्यावर नक्कीच व्हिडिओ आपल्याला पाठविण्यात येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.